रायगड जिल्ह्यात महायुतीत घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गट व शिंदे शिवसेनेत पालकमंत्रिपदाचा वाद शिगेला पोहोचलाय. शिवसेनेकडून मंत्री भरत गोगावले तर राष्ट्रवादीकडून मंत्री आदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्रिपदावर दावा करतात. यातच काही केल्या रायगडच्या पालकमंत्रिपदाचा तिढा सुटताना दिसत नाही. यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत गोगावले व तटकरे हे एकत्र होते. जनतेला विकासाबाबत आश्वासित करीत होते. आता मात्र पालकमंत्रिपदावरून रायगडात रेड्यांची झोंबी सुरू आहे, असा टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लगावलाय. तटकरे ज्यांना ज्याला जवळ करतात त्यांच्यावर ते कुरघोडी करतात, असा आरोप चव्हाण यांनी केलाय.
खरं म्हणजे या दोघांचं आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये हे एकत्र नांदत होते आणि जनतेला आश्वासित करत होते की आम्ही एक आहोत आणि तुमच्या विकासासाठी आम्ही लढतोय. पण आता पाहिलं तर आम्हाला ती रेड्याची झोंबी वाटते आणि कुठंतरी ह्यांनी ह्या जनतेच्या भावना ज्या आहेत, विकासाची कामं आहेत, याचा विचार करून एकत्र येऊन ह्या रायगडला पालकमंत्री देण्याचं काम भरघोस असणारं ह्या ठिकाणी त्यांना यश मिळालेलं असताना हे अपयशी ठरलेलं सरकार आहे आणि मला असं वाटतं की गोगावल्यांवर कुठंतरी अन्याय होतोय.
तटकरेंनी गोगावलेंची पालकमंत्री पदाबाबत गोची केली असं तुम्हाला यात स्पष्ट होतंय का?
निश्चितपणे तटकरेंची ती जुनी सवय आहे, ज्याला ज्याला जवळ करतात त्याच्यावरती कुरघोडी करणं हा त्यांचा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. AR Antule साहेब असो, माणिकराव जगताप साहेब असोत किंवा आता असणारे आपल्याला जे पाहायला मिळतंय की गोगावले साहेब असो, यांचा वापर करून घेतला आहे आणि आता त्यांना मंत्रिपदापासून, पालकमंत्रीपदापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. मला असं वाटतं की कुठंतरी गोगावल्यांवरती अन्याय करतायत.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.